ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 58. वर्णीय लोकांबरोबर स्पर्धेत राहा म्हणायचे, पण तुम्ही आमच्या पासंगाला पुरत नाही असं हिणवत राहायचे आणि त्यांना शिक्षण, नोकरी, व्यवसाय ते राजकारण इथे फक्त टोकन किंवा दर्शनी प्रतिनिधी म्हणून ठेवायचे. मंडल आयोगानंतर या देशातील सर्व धर्मातील ओबीसी संघटित होऊ लागले. त्यांना आरक्षण मिळू नये म्हणून इंदिरा साहनी खटला चालवला. क्रिमीलेयरची अट घातली. एकूण 69% तमिळनाडू पॅटर्न टक्के आरक्षण देणं दूरच होतं, तर किमान 52% देण्याऐवजी त्यांनी ओबीसींना 27% वर समाधान मानायला लावले. त्यातही श्रेण्या तयार केल्या. अशा श्रेण्या SC STमधील क्रिमीलेयरसाठी लावण्यात आलेल्या आणि आता EWSमध्ये सांस्कृतिक क्रिमीलेयरची अट घातलेली दिसत नाही. ओबीसी वर्ग हा साधारणतः शेतीकाम, शेतीकाम संबंधित उद्योग, व्यवसाय व बारा बलुतेदारीमधील विविध कारागिरी, निर्मिती व्यवसायामध्ये गुंतलेला वर्ग आहे. यांच्या व्यवसायामुळे जाती पाडण्यात आल्या असं युक्तिवाद थिटे पडतील अशी वस्तुस्थिती आहे. मुळात आपल्या व्यवसायातील कौशल्य कुंभार, शिंपी, सुतार, लोहार, सोनार, पितळी, तांबे कारागीर अशा अनेक कौशल्य असणाऱ्या जातींमधील स्त्री पुरुष आज एका मोठ्या इंडस्ट्रीजच्या छताखाली काम करत आहेत. मजूर म्हणून त्यांचं कौशल्य आज कामगार म्हणून केंद्रित करून यांचे मालक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि सवर्ण जातीसमूहातील लोक त्यांच्या श्रमावर आपली बाजारपेठ उभी करून शोषण करत आहेत. पण या मालकांना हे व्यवसाय करूनही या जातींचं म्हटलं जात नाही. याचा अर्थ असा की या जाती हीन आणि मागास मानल्या जातात. म्हणून त्यांच्या उन्नतीसाठी ओबीसींची रीतसर जातनिहाय जनगणना करून त्यांना आरक्षण, संधी, सवलत आणि उत्तेजन मिळणे आवश्यक आहे. ओबीसी हा एकमेव प्रवर्ग असा आहे की तो सर्वाधिक मोठ्या प्रमाणावरील शेती व शेती आधारित तसेच विविध पारंपरिक व्यावसायिक कौशल्य असणारा बहुजन जातींमध्ये विभागलेला उत्पादक वर्ग आहे. ही खरी या देशातील मोठी जैविक आणि हस्त व कुटीर उद्योगाची बाजारपेठ आहे. हा बाजार या त्रिवर्ण जातींनी आपल्या देवी देवता आणि धर्म यांच्याशी जोडून ठेवला आहे आणि आपले पोट यांच्यावर आधारित आहे. तर बंड कसे करायचे अशा एका मानसिक संकटात या समाजाला अडकवले आहे. आपला नवरा, आपला मुलगा, आपला बाप आपल्या छळत असेल तर कौटुंबिक छळाविरुद्ध कायदा असला तरी स्त्रियांची जशी बोटे अडकली असतात तशी स्थिती ओबीसी समूहाची आहे.
यातील अनेक पुरुष व्यवसाय हातचे निघून चालले म्हणून जबरदस्तीने स्थलांतरित झाले आहेत किंवा जीवन निर्वाह करण्यासाठी स्थलांतर करून घर शेती स्त्रियांच्या जीवावर सोडून निघाले आहेत. आपल्याला दिसतं की त्यामुळे स्त्रियांचे दारिद्र्यकरण जसं झालं तसेच त्यांचे आज त्यांच्या पारंपरिक व्यवसायाच्या दोऱ्या त्यांच्या हाती आली तरी त्यांना आज मजूर म्हणून काम केल्याशिवाय त्यांच्या उद्योगाला हात लावता येत नाहीत. अशा परिस्थितीत मंडल आयोगानं सांगितलेले मागासवर्गचे 11 निकष या स्त्रियांच्या स्थितीनुसार त्यांची जात आणि कुटुंबाला लागू होतात. ओबीसी संघटना व काही ओबीसी असंवेदनशील नेत्यांनी असो किंवा जे कोणी मराठा, जाट, गुजर, राजपूत, पटेल इत्यादी समूह ओबीसी आरक्षणासाठी सरसावत आहेत त्यांनी या निकषांचा अभ्यास केलेला दिसत नाही. तसे असते तर त्यांच्या संघटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांच्या स्त्रियांची मागासस्थिती आधारित मागण्या प्रामुख्यानं आढळल्या असत्या. परंतु मंडल ते सच्चर कमिशन असो, यातील स्त्रियांच्या सामाजिक, सांस्कृतिक, दैनंदिन श्रम विभागणी ह्यासाठी वणवण आणि आर्थिकदृष्ट्या संसाधनविहीन अशा सर्व पातळ्यांवरील पिछेहाट या निकषांवर ओबीसी प्रवर्ग उभा आहे. म्हणून आज महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री पुरुष समानतेच्या तत्त्वज्ञानाची पुन्हा एकदा पेरणी करण्याची, प्रसार करण्याची गरज आहे. तात्यासाहेबांची प्रत्येक सभा सर्व कष्टकरी स्त्री आणि पुरुष यांना संबोधल्याशिवाय आणि दोघांच्याही उन्नतीचा एकसाथ विचार केल्याशिवाय पूर्ण होत नसे. आज जसे काही ओबीसी संघटन, राजकीय आघाडी यांनी आपल्या महिला विंग उभ्या केल्या, त्या केल्याशिवाय आज पर्याय नाही. ती खरी आपल्या महानायक महानायिकांची स्त्री पुरुष सहजीवनाची शिकवण आहे. आणि सर्वात जास्त ओबीसी समूहात स्त्रिया आणि पुरुष बरोबरीनं काम करत होते. आता जेव्हा आपण ओबीसी पुरुषांचा राजकारणातील सहभाग बघतो तेव्हा त्यांनी तिथे आरक्षण मागितले नाही. ते जेव्हा तिथे आरक्षण मागतील तेव्हा आम्ही सुद्धा ओबीसी स्त्रियांच्या आरक्षणाचा विचार करू असं गीता मुखर्जी आयोग म्हणतो. आता अशा प्रकारे ओबीसी स्त्रियांच्या आरक्षण विषयक शरद यादव, मुलायम सिंग, लालू यादव यांच्या मागणीला त्यांनी स्त्री विरोधी रूप देण्याचा.